मुंबईमध्ये किती पण तुम्ही काम करा, काय करा, पण गावाला 2 दिवस तरी आलात ना, म्हणजे अशा वातावरणामध्ये तुमचं मन म्हणजे 6 महिन्याचा तुम्हाला ऊर्जा मिळून जाते. तर आपला कोकण आहे, पण आता दुर्दैवानं आपण कोकण असा काय नासवाडी करत चाललो आहे कोकणाची. हे बघा मित्रांनो, हे बघा, बापरे बापरे किती त्रास आहे बघा. तर बैल बघा मित्रांनो, आपल्याला पांडू कसा बघतोय आपल्याकडं. काही काही लोक मी बघितली त्यांच्याकडं ट्रॅक्टर ट्रिलर पण आहेत, परंतु नादासाठी फक्त त्यांनी बैल सांभाळले. आज अशी लोक तयार व्हायला पाहिजे आपल्या कोकणामध्ये. जो गोहत्येला विरोध करतो म्हणजे करणं आपला अधिकारच आहे, परंतु जर या बैलांना जर आपण सांभाळणार नसतो आणि नुसतं फक्त गोहत्येला विरोध करणार असतो तर मग काय, म्हणजे असं बोलतात ना की फक्त दिखाव्यासाठी केलेलं काम आहे ते. गोहत्या जर बंद करायची असेल ना मित्रांनो, तर आपल्याला ही गायगुरं स्वतःहून आपल्याला पाळावं लागतील. मी करा मित्रांनो, हा जर कोकण, सुंदर कोकण आपल्याला जर टिकवायचं असेल ना, तर ही गायगुरं पाहिजे आणि ह्या जमिनी आपल्यामध्ये स्वतःच्या पाहिजे. भले नमस्कार मित्रांनो, मी चेतन, आपल्या Chetan Agri चॅनलवरती पुन्हा एकदा खूप दिवसानंतर तुमचं स्वागत करतोय भावानो. आणि खरं तर क्षमा असावी, कारण का खूप दिवस आपल्या व्हिडिओ आल्या नव्हत्या आणि मला काही सुट्टी वगैरे मिळत नव्हती, त्याच्यामुळं थोडा प्रॉब्लेम होत होता. परंतु आणि मध्ये थोडे सुट्टीला म्हणजे लग्नासाठी आलो होतो, परंतु लग्न कार्य म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की आपल्याला 2 दिवस सुट्टी असते, ती कधी निघून जाते ते आपल्यालाच माहिती पडत नाही. तर त्याच्यामुळं पेरणीला पण नाही आलो. तर पेरणीची व्हिडिओ तुम्ही बघितलं असाल की आपण हळदीकला करायला सांगितली होती माझ्या मुलाला, तर त्यांनी चांगल्या प्रकारे केली असं मला तरी वाटते. आणि भरपूर जणांच्या कमेंट्स होत्या की चांगलं केले, पहिला पहिला ट्राय आहे, त्याच्यामुळं त्यांनी ज्या पद्धतीने व्हिडिओ बनवले तर खूप सारे आशीर्वाद मिळाले तुमचे, त्यामुळे धन्यवाद. माझी वडीलधारी माणसं भरपूर आहेत, आपले व्हिडिओ बघतात, त्यांनी आपल्या हार्दिकला आशीर्वाद दिले चांगल्या प्रकारे. तर असाच सहकार्य येणाऱ्या काळात तुमचं राहील अशी अपेक्षा करतो. आणि आपला काय व्हिडिओ बंद नाही होणार, म्हणजे येत राहते, पण थोडासा वेळ लागेल कदाचित. काय झालं, मी गावाला आलो मित्रांनो आणि त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करतो आहे. परंतु ह्यावेळेस काय झालं की नांगर, बैलांचे नांगर म्हणजे ऑलरेडी उकल होऊन गेले. मागचा जो पाऊस पडला आपला 26 मेला, तर त्याच्यानंतरला पाऊस पडल्यानंतर भरपूर साऱ्या लोकांनी उकल वगैरे सर्व केली, त्याच्यामुळे बेर पण भरपूर जणांची संपत आली. तर आपण थोडं लेट झालं मला वाटते. तर आलो तर म्हटलं एक तरी व्हिडिओ बघूया. तर भरपूर साऱ्या लोकांनी मशिनरी घेतल्यात मित्रांनो, त्याच्यामुळं नांगर खूप कमी दिसत आहेत. तरी पण आपण आपल्याला एक महादेव गाणेकर तात्या आपल्या जे आहेत बिग पांडूचे मालक, तर त्यांचा नांगर दिसला आहे, तर तिथं आलो आहे मी. आणि बिग पांडू नाही आहे, पण त्यांच्या घरातले बाकी बैल आहेत, ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. एकदा फ्रंटला तुम्हाला दाखवतो.
जर बघा मित्रांनो, पाऊस पडला, म्हणजे यावर्षी लवकरच पाऊस पडला. I think मला वाटते मेच्या 6 तारखेपासून, म्हणजे त्याच्या आधी पाऊस पडत होता थोडा थोडा, परंतु मेच्या 6 तारखेपासून म्हणजे जो काय पाऊस लागू झाला मेच्या, त्याच्यानंतरला एवढा म्हणजे कंटिन्यू जमीन भिजतच राहिली. त्याच्यामुळं तुम्ही पाहू शकता आज जूनचा अर्धा महिना गेला आहे आणि या अर्ध्या महिन्यातच दाढी वगैरे म्हणजे बघा या आपण आता ही बघता इथे एक दार आहे, ही एक खाली एक दार आहे आणि ही बघा इकडे आता कमीत कमी 6 इंच तरी वरती आले दार. 6 इंच होईल ना रे? हां, 6 इंच होईल, 6-5 इंच तरी होईल मित्रांनो. तर बघा एवढ्या लवकर धरतीला शालू नेसवला हिरवागार. तर कोकणामध्ये हा क्षण बघण्यासाठी ना लोकांना नशीब लागतं खरं तर. म्हणजे प्रत्येकाचं नशीब आहे भावा, असा काही जरुरी नाही की ज्यांची जमीन कोकणामध्ये नाही त्यांचं नशीब नाही, प्रत्येकाची नशीब आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा बघा नांगर, जो आज विलुप्त होत चालला आहे. मशिनरी आली, ट्रॅक्टर ट्रेलर, त्याच्यामुळं नांगर संपत चाललेत. आणि आपण हिंदू धर्म म्हणून फक्त आता मंदिरामध्ये जाऊन फक्त दगडाच्या नंदीची पूजा करण्यामध्ये आता फक्त आपलं नशीब राहिलं आहे. दुर्दैवानं नशीब म्हणतोय कारण का दुर्दैव झाले की आजकाल शेती करण्यासाठी लोकांनी यंत्राचा वापर केला आणि बैल संपवले सर्व. म्हणजे दुःखद खरं तरी परिस्थिती आहे. येणारा काल आपल्याला भोगावं लागणार आहे आणि आता भोगतोय. आता भरपूर सारे काय प्रसंग घडत आहेत आपल्यासोबत, सृष्टी घडवत आहे. तर येणारा काल पण नाही खूप वाईट असणार आहे, कारण का गाई गुरं ही या सृष्टीची धरती मातेची एक बोलतात ना लेकरं होती, जी तिला सांभाळत होती आणि तीच लेकरं आज आपण संपवत चाललो आहे. तर खरंच खूप वाईट वाटते. आणि आता ही जी आपली नांगरगी करतायत आपले शेतकरी, तर त्या लोकांनी हे गाई बैल सांभाळलेत, म्हणजे अशी लोकं खरं तर घडणं गरजेचं होती. परंतु आता मी तर बघतोय तर आता माझ्या गावातच मित्रांनो ज्यांच्याकडं बैल वगैरे होते, तर त्यांनी आता काय केलं आहे की बैल असून पण त्यांनी ट्रिलर घेतलेत. वाईट वाटतं म्हणजे हे म्हणजे ऐकूनच वाईट वाटते खरं तर. असं का घडतंय, माणूस का असा होत चाललाय का माहिती नाही. पण ठीक आहे, ट्रॅक्टर ट्रिलर जरी घेतलात तरी तुम्हाला शेणाची गरज लागणार आहे. नमस्कार, आले आले, कुठे आहे तुमचं नांगर, कुठे आहे? तर मित्रांनो आपल्याला बिग पांडू पण ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला, कारण का तो बघा समोरून चाललाय, तर तुम्हाला तिथे पण जाऊन दाखवतो. तर ट्रॅक्टर ट्रिलर जरी घेतलात मित्रांनो तरी पण तुम्ही ही गाई बैलं जर सांभाळलीत तर म्हणजे एवढं पण वाईट काय होणार नाही. किमान शेण तरी तुम्हाला जे धरतीमातेसाठी जे पोषक म्हणून शेण आहे ते तिला जर मिळत राहिलं तर असा काही दुर्घटना घडणार नाही. परंतु ट्रॅक्टर ट्रिलरच्या नादामध्ये गुरं विकून जर तुम्ही फक्त ट्रॅक्टर ट्रिलर चालवत असणार तर काय त्याला अर्थ नाही त्या गोष्टीला.
मग आता हिंदू धर्म फक्त बोललो ना मी ते की दगडाच्या पाषाणाच्या देवाची आपण पूजा करतोय, ते तर म्हणजे असं वाईट नाही की मंदिरात गेल्यानंतर शांतता माणसाला मिळते, परंतु जे नंदी आहेत जिवंत त्यांना जर आपण जर असे संपत चालले तर मग काय सगळं व्यर्थ आहे. मग किती पण केलं तरी, देवधर्म किती पण केला मित्रांनो, ते फक्त एक शांततेसाठी, परंतु हा जीव जर सांभाळला तर याचा जो पुण्य लागणार आहे ना तो तुमच्या पिढ्याने पिढ्या तुमच्या दाराशी सुख नांदवणारे हे गाईगुरं आहेत. त्या गाईगुरांनी आजपर्यंत खूप काय म्हणजे माझ्या तर आयुष्यामध्ये मी तर बघितलं आहे, माझ्या वडिलांनी गाईगुरं सांभाळली. गाईगुरांकडून असा मोठा आपल्याला अपेक्षा म्हणजे आर्थिक फायदा नव्हता, परंतु त्यांचा जो आशीर्वाद मिळाला ना त्याच्यामुळं आज जे आपण सुखी आहोत ना, म्हणजे किमान 3 टायमाची जी चटणी भाकर जी मिळते आपल्याला खायला, तर ती त्या गायीमुळं गुरांमुळे, आणि त्याचा श्रेय मी माझ्या आईबाबांना आणि माझ्या गाईगुरांना देतो. तर आपल्या घरी आता गुलशन आहे, पण गुलशनचा आपला काय शेत एकच होता मित्रांनो, त्याच्यामुळं बेर झाली होती, सॉरी उकल सुरुवातीला झाली होती आणि त्यानंतरला बेर पण बाबांनी केली. त्या दिवशी ऊन होता तेव्हा, कारण का उकारी शेताला जास्त करून उन्हामध्येच बेर करतात, तर बेर पण झाले आपलं एकच शेत असल्यामुळं. तर आता तुम्हाला लावणीमध्ये कधी येईल मी तेव्हा तुम्हाला नक्कीच ते व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या गुलशनच्या वगैरे. तात्या मग उद्या जर पांडू धरला तर मी येईल, मी संध्याकाळी तुम्हाला भेटायला येतो मग. तर मित्रांनो आता आपण पांडूसाठी पण उद्याच्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला पांडू भेटला तर सकाळी धरत ना, चालेल चालेल. तर सकाळी मित्रांनो या रोडच्या खाली, म्हणजे हा रोड आता झाड दिसेल ना त्याच्या पलीकडे रोड आहे आपला, त्या रोडच्या खाली खार आहे, तर तिथे आपल्याला पांडू बघायला भेटेल. तर आता बघूया आपण जाऊया बिग पांडूला भेटायला. चला येतो. तर आता मित्रांनो आपण रेवली शाळेजवळ आलो आहे, म्हणजे रेवली शाळा, राजीप शाळा रेवली प्राथमिक, म्हणजे 7वीपर्यंत शिक्षण आपण इथं केलं. बनवडी शाळेमध्ये आपल्या चौथीपर्यंत केलं, त्यानंतर सहावी सहावी सातवी आपण राजीप शाळा रेवली या शाळेमध्ये आपण शिक्षण केलं मित्रांनो. आणि हा जो रस्ता चालला आहे तो हा गणेशनगरला चालला आहे, इथून 2 मिनिटावरती गणेशनगर. तर हे बघा आपली रेवली शाळा, म्हणजे आमच्या वेळेस एवढी सुधारणा नव्हती, पण आता चांगली सुधारणा आहे. सुधारणा म्हणजे शाळेची काय सुधारणा आहे समजा, परंतु हे जे बाजूला तुम्ही धक्का वगैरे बघताय पूर्ण कंपाऊंड केलं आहे. आणि ह्या ज्या घसरगुंड्या वगैरे बघा, म्हणजे आमच्या वेळेस नव्हत्या त्या, म्हणजे आत्ता आपल्याला दिसते खरं तर. हे बघा, म्हणजे नशीब आहे आताच्या मुलांचं की त्यांना मराठी शाळेतसुद्धा अशा प्रकारची सुविधा मिळते. आणि बघा झाडं वगैरे, ही झाडं आमच्या वेळेस आम्ही त्यावेळेस लावलेली मित्रांनो, आमच्या वेळेस खूप म्हणजे फक्त फांद्या फांद्याच्या छोट्या छोट्या झाडं लावलेली, आणि ती झाडं आज बघा कशा प्रकारे फुललीत, गुलमोहराची झाडं आहेत.
राजीपशाळा रेवली, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेवली, तालुका मसला, जिल्हा रायगड. तर बघा आमच्या वेळेस फक्त हा एक वर्ग, त्यानंतरला हा एक मला वाटते वर्ग आणि एक इथे समोरती एक वर्ग होता, परंतु आता तो ती बघा पाठीमागं भिंत तुटले ना, तो एक वर्ग होता. आता ही सर्व हा समोर दिसते तुम्हाला ते, आणि त्यानंतरला हे आत्ता सर्व झालं आहे, आपल्या वेळेस नव्हतं. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, कारण का कशासाठी की मी ह्या शाळेत शिकलो आहे म्हणून थोडीशी आठवण म्हणून आपण या शाळेचे विद्यार्थी होतो. तर पुढे कंटिन्यू करा, तुम्हाला बिग पांडूसुद्धा या व्हिडिओमध्ये दाखवतो मी. तर हा बघा मित्रांनो आपला मसला दिघी रोड, हा जो आपला इकडे आहे गाव दिघी साईडला, म्हणजे आपल्या इथं बनवटी गाव जवळ. आणि हा जो समोरून येते ही गाडी आली ती मसल्यावरून. आणि आता समोर बघा नांगर चालतंय, big small Pandu, sorry small Pandu. तर तुम्हाला जवळ जाऊन दाखवते. आणि बघा मित्रांनो, कोकणामध्ये पावसाळ्यातला जो क्षण आहे ना, हे असलं म्हणजे अशी ठिकाणं आहेत ना जी अनुभवण्यासारखी. तुमचं मन इथं प्रसन्न, तुमची मुंबईमध्ये किती पण तुम्ही काम करा काय करा, पण गावाला 2 दिवस तरी आलात ना म्हणजे अशा वातावरणामध्ये तुमचं मन म्हणजे 6 महिन्याचा तुम्हाला ऊर्जा मिळून जाते. किमान 2-3 महिन्याची ते ऊर्जा नक्कीच मिळते. ज्यांनी आता मी तर कंटिन्यू महिन्यातून येतो मित्रांनो, परंतु जे लोक वर्षातून वगैरे येत असतील तर ते त्यांना 6 महिन्याची काय वर्षाची ऊर्जा मिळते. असं आपला कोकण आहे. पण आता दुर्दैवानं आपण कोकण असा काय नासाडी करत चाललो आहे कोकणाची, ती म्हणजे आपण जमिनी विकून आपल्या स्वतःच्या जमिनी आपण लोकांच्या म्हणजे परप्रांतीयांच्या हातामध्ये देत चाललो आहे. तो एक ऱ्हास करत चाललो आहे. त्याच्यानंतरला जे आपण मद्यपान करतो आहे, म्हणजे I think आजच्या तारखेला कोण मद्यपान नाही करत आहे असं कोण नाही मित्रांनो, सगळेच बहुतांश लोक, एक 10% लोक नाही करत असतील मद्यपान, परंतु सगळीच लोकं करतात. पण तुम्ही मद्यपान करताना त्या गोष्टी बाटल्या वगैरे तुमच्या काय असतील बियरच्या किंवा कसल्या, त्या तुम्ही एकाच योग्य त्या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. पण आता काय झालं आहे, कुठेही प्यायला बसतात आणि कुठेही बाटल्या म्हणजे रस्त्याच्या कडेनं असून एक खालाटीमध्ये आपल्या गेलात ना लवाड्यामध्ये मच्छी पकडायला, तर एवढी भीती वाटते ना मित्रांनो, पायामध्ये चप्पल वगैरे असल्याशिवाय खाली उतरायची इच्छा होत नाही. कारण का लोकांनी पूर्ण वाट लावून ठेवले, काचं वगैरे तुम्हाला एवढ्या भेटतात ना पायाखाली, म्हणजे कसा पाऊल टाकावा विचार करून टाकावं लागते पाऊल. तर बघा ह्या मामांनी मला वाटते ह्या शेताची, मामा ट्रॅक्टर लावलेला का याला? ट्रॅक्टर लावलेला? हां, तर हे बघा ट्रॅक्टर लावलेला
ह्या धरण बैल जाऊ शकत नाही.
हो ना.
हो, ते ह्या पाईपलाईन टाकली ती आणि वाळवा किती बैल आतमध्ये जाते तो.
अच्छा, अच्छा, इथे टाकले का पाईपलाईन?
हे दररोज गेले ती
हा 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 हा
लोकांना कामा नाही ती बरं.
हा. हे बघा मित्रांनो, हा बापरे बापरे किती त्रास आहे बघा.
बैल जाताना आता
नाही आत त्या साईडला बैल घालू नका ना आतमध्ये जास्त, त्या साईडला आतमध्ये दरत ना बैल नका घेऊ.
इकडे हा ते नाही जमतं लावायला नाही लागलं तर चालेल. हट
हा नाही लागत ते चालेल, असं पण तो पायाने होते चिखल म्हणजे चिखलच आहे, नॉर्मली फक्त ठेवायचा.
इकडे
तर बघा मित्रांनो, ही पाईपलाईन जी केलं आहे लोक म्हणजे सरकारी काम आहेत खरं तरी, ते शेतातनं जातात ना ते चांगल्या प्रकारे म्हणजे एकदम दरातून खरं तर घ्यायला पाहिजे होता, पण मधल्यामध्ये घेतला आहे. तुम्ही बघितलं तर बिग पांडू किती आतमध्ये खचून जात होता आतमध्ये, म्हणजे पाय त्याचे पूर्ण ढसत होते आतमध्ये. तर अशा प्रकारे काम करून जातात ते थूकपट्टीची, आणि त्याचा भुगतान करावं लागतं ते शेतकऱ्यांना आणि त्यांच्या सोबतीदार म्हणजे बैलाला. आज बघा किती तूप आता समोर ती मामा जास्त दरत घेऊ नका बैल. बघा बघा बैल पण तिथं मित्रांनो घुसत नाही, कारण का तर बैल बघा मित्रांनो आपल्याला पांडू कसा बघतोय आपल्याकडं.
दररोज आला ये आता हटला धड नांगरकी हे नाही नांगरकी पण मूग ना, हे महादेव त्याच्या बैलांना नांगरकी नाही म्हणून तो तसा आहे.
नाही आता नांगर केला हटेल, नांगर केला हटेल. हां
हट हट आपल्याला हा आग लागली पण हे आणि करायला मिलत नाही तारा गेला तो घरात भरीन नाही.
हां, त्यांच्याकडे ऑप्शनला बैल आहे ना त्यांच्याकडं, तेच तर ना.
हट
तर ने आण करा तुम्ही आधी सवय लावला पाहिजे त्याला, ते खटारा विटारा करायचं ना त्याला.
त्या चालायचं चालतं जावं पण तो त्या दिवशी ह्याला तर काय हे तो एकीकडे हा इकडे धावत तर त्याला पोरबाल लागतं आता शर्ट ध्यान करायला तो दावा लावून त्याला न्यायला काय तेवढी आपली ताकद नाही.
हां ते तर आहे, नवीन बैल शिकवायचं म्हणजे असाच प्रॉब्लेम आहे.
या इकडे
तर बघा मित्रांनो, तुम्हाला बिग पांडू पण ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटला. आणि अशी जर बैलजोडी असेल, म्हणजे बैलजोडी कशाला मित्रांनो, तयार बैलजोडी पाहिजे असं काही जरुरी नाही, परंतु तुमच्याकडं बैलजोडी असणं खूप गरजेचं आहे. आज काही काही लोकं मी बघितली त्यांच्याकडं ट्रॅक्टर ट्रिलर पण आहेत, परंतु नादासाठी फक्त त्यांनी बैल सांभाळले. आज अशी लोकं तयार व्हायला पाहिजे आपल्या कोकणामध्ये. कोकणामध्ये काय पूर्ण भारतामध्ये जगामध्ये सगळीकडं, कारण का गाईगुरं ही मित्रांनो या जमिनीचा एक आधार आहे आणि धरती मातासुद्धा त्यांचा आधार आहे, कारण का ते एकमेकावरती निर्भर आहेत. धरती माता गवत उगवते आणि त्या धरती मातेला पोषण म्हणून ही गाईगुरं शेण देत असतात. कारण का आपल्याकडचे गुरं तुम्हाला माहिती आहे की उन्हाळ असतात, ते जिथे जिथे जातील म्हणजे जंगलात वगैरे सगळीकडे जात असतात आणि त्याच्यावरती तिचं पोषण तयार होते म्हणून ती टिकून आहे. परंतु आज आपण यांनाच जर संपवत चाललो आहे तर मग अतिशय वाईट होते. खरंच ह्या गोष्टीची खरं तर प्रत्येक माणसाने जो हिंदू स्वतःला म्हणवतो, जो गोहत्येला विरोध करतो, म्हणजे करणं आपला अधिकारच आहे, परंतु जर या बैलांना जर आपण सांभाळणार नसलो आणि नुसतं फक्त गोहत्येला विरोध करणार असतो तर मग काय, म्हणजे असं बोलतात ना की फक्त दिखाव्यासाठी केलेलं काम आहे ते. आपल्याला जर गोहत्या बंद करायची असेल ना, हां जातोय परवा, हां गोहत्या जर बंद करायची असेल ना मित्रांनो, तर आपल्याला ही गायगुरं स्वतःहून आपल्याला पाळावं लागतील.
दादामध्ये
माझं असं म्हणणं आहे की पहिल्याच्या काळात ज्यांच्याकडं 15-15 20-20 गुरं होती त्यांच्याकडे त्यांना श्रीमंत मानलं जात होतं. आणि आत्ताची परिस्थिती अशी आहे मित्रांनो की गायबैलांचं ते महत्त्व लोकांनी विसरून गेलेत. आणि आता पहिल्यासारखा विषय नाही आहे, पण पहिल्यासारखी मेहनत करणारी लोकंसुद्धा नाहीत. परंतु किमान 1-2 तरी तुमच्याकडे ठेवू शकता, 1-2 तरी, जास्त नको आहे. जास्त तुम्हाला हेडॅक होते, तकलीफ होते. तर पहिल्यासारखी मेहनत करण्याची क्षमता नाही राहिली माणसामध्ये, कारण का केमिकलची दुनिया आली, त्याच्यामुळे नसेल कदाचित, परंतु 1-2 तरी किमान. तर ह्या गोष्टीचा विचार करा मित्रांनो. हा जर कोकण, सुंदर कोकण आपल्याला जर टिकवायचं असेल ना तर ही गायगुरं पाहिजे आणि ह्या जमिनी आपल्यामध्ये स्वतःच्या पाहिजे. भले तुमच्याकडं, मी तर म्हणेन असं की तुमच्याकडं समजा काही लोकांकडे जमिनी आहेत पण त्यांना पैशाची नड लागते, पण तुम्हाला विकायची असेल तर आपल्या लोकांनी विका. आणि आपल्या लोकांना विकल्यानंतरला सुद्धा काय करा की असं तत्व म्हणजे त्याच्यामध्ये लिहून, म्हणजे एक पॉईंट लिहून घ्या त्या ह्याच्यामध्ये विषयामध्ये की तुम्हाला ही जमीन जर विकायची झाली तर तुम्ही आपल्या फक्त आपल्या मराठी माणसाला, आपल्याकडच्या माणसाला, कोकणातल्या माणसाला विकू शकता. तुम्ही तुम्हाला 2 पैसे जास्त भेटतात. तुम्ही इथून समजा 100 रुपयाला वस्तू घेतली आणि तुम्हाला जर समोरचं 200 देत असेल म्हणून त्या पैशाच्या फायद्यासाठी जर तुम्ही ही जमीन परप्रांतीयांना लोकांना विकत असणार तर त्याच्यावरती एक जबर म्हणजे खरं तर ह्या ग्रामपंचायतीने निर्णय हे घेतले पाहिजे की ही जमीन कुठल्याही बाहेरच्या लोकांना विकता आली नाही पाहिजे, असा काहीतरी एक आदेश काढला पाहिजे. आणि एवढा आदेश काढण्यापेक्षा जो तो आपला मतलबी आहे दुनियामध्ये मित्रांनो, आदेश काढून का फायदा नाही. मोठ्या मोठ्या लोकांना जर पैसे टेबला खालून मिळाले तर ते आदेश म्हणजे सॉरी त्यांचं तत्व वगैरे विसरून जातात ते लोकं. त्यापेक्षा आपण स्वतः कोकणी माणूस म्हणून आपण स्वतः ह्या गोष्टीवर निर्णय नक्कीच घेऊ शकतो की मी माझी जमीन कुणालाही विकणार नाही. मला काही अडीअडचणी आल्या काही तर मी स्वतः जास्त मेहनत करेन, काहीतरी करेन, पण मी माझी आई काली आई आहे, त्या काली आईला मी कुणालाही विकून देणार नाही. असा आपण जर निर्णय स्वतःहून घेतला तर मला नाही वाटत आपल्या कोकणातला जमिनी आपल्यापासून हिसकावून कोण घेऊ शकतो, हिंमतच नाही कोणामध्ये. तर तुम्ही तुमची वस्तू विकायलाच नाही काढली तर मित्रांनो गिराईक कसं येईल? तुम्ही तुमचं दुकान जर ओपन केलात समजा फॉर एक्झाम्पल, तर त्याच्यामध्ये गिराईक येईल, पण तुमचं दुकान जर ओपन नसेल तर गिराईक कशाला येईल? विषय हाच आहे की तुम्हाला जमिनी विकायच्या नाही आहेत, जमिनी विकायला काढूच नका, तर कोणी त्याला काय गिराईक नाही भेटणार. तर बघा पांडूची यावर्षीची तयारी बऱ्यापैकी. पांडू आता पांडूचे मालक बोलत आहेत की पांडू हटलाय म्हणून, तर आता शेतीची कामं आहेत तर थोडासा हटला असेल मित्रांनो कदाचित, मला वाटत नाही हटलाय म्हणून. पण ह्या वर्षीच्या गणपतीमध्ये बैल बघा आणखी तुम्हाला कसा दिसेल तो. मला गेल्या वर्षी बोललो की किती भारीच होणार आहे बैल, तसं याही वर्षी चांगला होईल बैल, कारण का जेवढा बैल म्हणजे नांगर घेऊन चालतो ना तेवढ्या त्याच्या शरीराच्या, आपल्या शरीराच्या शिरा आहेत, रक्ताच्या धमन्या त्या फुटतात आणि त्या फुटल्यामुळं आपल्या शरीराला आणखी ऊर्जा मिळते आणि आणखी नवीन त्याच्यामध्ये तयार होण्यासाठी एक क्षमता, ऊर्जा निर्माण होते शरीरामध्ये. तर तीच ही ऊर्जेचं कारण म्हणजे हा नांगर आहे. शेवटी शेतीची कामं आहे ती. बैल बघा कसा माझ्याकडे रागाने बघते, त्याला मग वाटतं काय भाई काय सांगतोस तू, बघा कसा बघतोय बघा. <laughs> पांडू कडक आहे. तर यावर्षी काय आला मित्रांनो, मी पण लेट आलो, मला बोललो की आता आपल्याला कुठे नांगर जास्त बघायला भेटत नाही, तर त्याच्यामुळं पुढे जास्त नांगर तुम्हाला दाखवत नाही मी. जर उद्याच्या व्हिडिओमध्ये जर मग एकदा ट्राय करणार संध्याकाळी परत, जर दुसरी जर व्हिडिओ जर भेटली आपल्याला तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच कुठला तरी नांगर दाखवण्याचा प्रयत्न करेन. परंतु आता बेर वगैरे सर्वांचे झालेत आणि लावणीमध्ये तुम्हाला भेटेल व्हिडिओ बघायला. आपल्या व्हिडिओ थोड्याशा लेट होतील परंतु येत राहतील मित्रांनो, असं नाही. कारण का मुळात माझं व्हिडिओ बनवण्याचा मोटिव्ह हाच आहे की मला पैशांसाठी मी व्हिडिओ नाही बनवत आहे. यूट्यूबने कधी लाईफमध्ये कधी दिले पैसे तर ती गोष्टी वेगळी राहील, ते पण मी माझ्या बैलांवरच खर्च करेन. परंतु ही गाय गुरं वाचावीत आणि यांचं संगोपन व्हावं, हे लोकांच्या शेतकऱ्यांचे खरे मित्र आहेत. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांच्या मित्राला आपण सर्वांनी सांभाळण्याचा प्रयत्न करावा, यासाठी हा व्हिडिओ बनवते. बाकी या व्हिडिओ बनवण्याचा मला कुठला पैसे कमवण्याची इच्छा नाही आहे, कारण का ईश्वराने दिले मला, मी जे काही कमवतो मीठ भाकरी ती मी खाऊन सुखी आहे मित्रांनो. यूट्यूबचे पैसे हे खूप नंतरची गोष्ट आहे. आणि खरं तर आजकाल तुम्हाला माहिती आहे की नंगानाच करणाऱ्या लोकांना भरपूर लोक सपोर्ट करतात, परंतु आपल्या काय कोकणी मला माझे व्ह्युअर्स कोण आहेत मित्रांनो, जे कोकणी आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोकणी नसून कोकणाच्या बाहेरची पण लोकं आहेत, पण ती गाई गुरांना आधीपासून प्रेम करतात, गाई गुरांना आपला दैवत मानतात, ती त्यांचा सांभाळ करतात, तीच लोकं आपली व्ह्युअर्स आहेत. आणि मला एवढं मी जवळ जाणून आहे काही आता काही लोकं आपले मुंबईला गेलेत, परंतु काय असं आहे की जी परिस्थितीनुसार गेलेत. तर ही खूप मोठी व्हिडिओ झाली मला वाटते आणि जास्त काय मला व्हिडिओ दाखवायला भेटली नाही. पण या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न एकच केला की पांडू वगैरे तुम्हाला बघायचा होता, स्मॉल पांडू. तर आपल्याला बिग पांडू तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर फायनली मित्रांनो ही व्हिडिओ मी इथंच संपवत आहे आणि पुढची व्हिडिओ I think मला वाटते बघावं लागेल की काय कंटेंट असेल, की दुसरे कुठे बैल वगैरे भेटतात का, कुठलं नांगर भेटत आहे का, तर ते शोधण्याचा प्रयत्न करेन आणि दाखवण्याचा प्रयत्न करेन. कारण का आपला व्हिडिओ फक्त गाई गुरांवरती असतात, तुम्हाला हे माहिती आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो हो येणार आहे, तर लावणीला पण येणार आहे मित्रांनो, तेव्हाही व्हिडिओ बघायला भेटतील.
लावणीला येणार आहे?
तर आता सबस्क्राईब करून ठेवा आणि जसा या आधी सपोर्ट केलात मला तसा यापुढेही करा. एक बारका तुमचा छोटा भाऊ, लहान भाऊ म्हणून. आणि त्यामुळे भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये आपण. तोपर्यंत टाटा बाय मित्रांनो, काळजी घ्या स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची देखील. धन्यवाद.